खूप छान वाटतंय, एक्सायटेड आहोत, तुम्हाला दिसतंच येते. सो ऑन स्क्रीन महासंगम आहेच, ऑफ स्क्रीन पण महासंगम आहे, कारण इतर वेळा आम्ही सगळे आपापल्या शूटिंगला असतो. हे दोघं नाशिकला असतात, यांचं कुठे वेगळीकडे अंधेरीला शूट असतं. सो ॲक्च्युअलमध्ये महासंगमवाले फील्स आहेत.
तालमीतले दिवस पण मी खूप मिस करते. तालमीत पण आहे ना, आम्ही वस्तादांना दरबारीला भिवून पण होळीच्या दिवशी जी वस्तादांवर फोडायचो किंवा एकमेकांवर फोडायचो ती लय मजा यायची आम्हाला आणि खूप भारी वाटायचं. वस्ताद पण सूट द्यायचे, पुढच्या दिवशी प्रॅक्टिस घ्यायचे तेव्हा भरून काढायचे, पण मजा यायची अशी.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. सोनी मराठी वाहिनीवर होळीचा संगम महासंगम आपण बघत आहोत. खरंच खूप चांगल्या पद्धतीने येथे येणारे सगळेच कलाकार त्यांच्या त्यांच्या परीने प्रेक्षकांचं मनोरंजन करतच आहेत. पण या सगळ्यामध्ये, या सगळ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये मिठाचा खडा असा पडलेला आहे की एक अभिनेत्री बोलते दुसऱ्या अभिनेत्याला की मी इंटरव्ह्यू करणार नाही.
अरे बापरे, Breaking news.
Breaking news.
अभिनेता काय अभिनेता काय म्हणालाय?
अभिनेता म्हणाला की हा, त्याचे टँट्रम्स आहेत स्टार्ट.
अरे आले अजून अभिनेता आले.
अभिनेत्री काय नाही म्हणाली.
तर सोनी मराठीचे अजून खूप सारे कलाकार आले आहेत. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आता इकडे छोटीशी कॉन्ट्रोवर्सी झाली आहे. एक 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 अभिनेता बोलला की मला याच्यासोबत इंटरव्ह्यू नाही करायचा आहे.
कॉन्ट्रोवर्सी, breaking न्यूज. सोनीचा एक हा अभिनेता, एका अभिनेता
सोनीचाच अभिनेता
कोणाबरोबर?
मला यांच्यासोबत करायचं नाही असं मी बोललेलो आहे कॉन्ट्रोवर्शियल.
ओ.
तुझं काय म्हणणं आहे याच्यात?
की तो इंटरव्ह्यूला उभं राहणार नाही माझा.
मी मी
उभा राहणार नाही. काय काय म्हणणं आहे तुमचं यावर?
तुझं काय म्हणणं आहे?
मी
बसून करू.
हा
मी कॉन्ट्रोवर्सीज पासून लांब असतो ऍक्च्युली.
हा
मी फक्त असं हळू
अरे तू लांब आहे रे, झाली ते कॉन्ट्रोवर्सी तुझं.
हा
हो, मग ते तुमचं तुम्ही केलंय, तुम्ही सांभाळा, आमच्याकडे कशाला येत आहे?
हा.
आपण होळीचा महासंगम सुरू आहे. सोनी मराठी वाहिनी पहिल्यांदा एवढ्या सगळ्या कलाकारांना सोबत घेऊन एक आपला बोलतात ना की असा सोहळा आपण सेलिब्रेट करतो किंवा असा सण आपण साजरा करतो ज्या सणाची सगळ्यांना आतुरता असतेच. खरंच खूप भारी आणि रंगीबिरंगी सगळे कलाकार दिसत आहे. मी जर तुझ्यापासून सुरुवात करतो, होळीची अशी आठवण की बाबा कामाच्या निमित्ताने आता आम्हाला होळी साजरी करता येत नाहीये, पण बोलतात ना कलंदर होळी असते, मग त्याच्यामध्ये अंडी फोडण्यापासून बेकार ग्रीस वगैरे लावण्यापर्यंत, तर अशी एखादी आठवण.
एवढं अघोरी प्रकार मी केलेले नाहीये, पण बघितलेत. म्हणजे आमचा जो विरू आहे तो तुम्हाला याच्याबद्दल एक स्पष्ट त्याचं एक ग्रीस म्हणा, अजून काय काय शेण असं सगळं तो तुम्हाला जास्त डिटेल, पण मी आपलं बेसिक आपली होळी, साधी पुरणपोळी होळी असं केलेलं आहे.
सांगेल. हा, आम्हाला शेणाचं पाणी म्हणा, इंकचं पाणी म्हणा, होळी रे होळी.
सृजा, तू काय सांगशील, किती भारी वाटतंय सोनी मराठी वाहिनीच्या सगळ्या कलाकारांसोबत होळी सेलिब्रेट करतेस, पण असं कधी होतं का किंवा मिस करतेस का की यार घरी असते किंवा गावी वगैरे असते तर अजून जबरदस्त चांगल्या पद्धतीने होळी साजरी झाली असते?
अजून एक सोनी मराठीचे
अजून एक
अजून एक सोनी मराठी उभरता
कलाकार आलेले आहेत.
बाल बाल कलाकार
कलाकार.
<laughs> दोन गोष्टी आहेत त्याच्यात.
हे बघा.
एक तर म्हणजे माझी आई नेहमी म्हणते घरात मुलं येतात तेव्हा होळी, दिवाळी सगळे सण तेव्हा असतात. ऑफकोर्स पण आठवण येते, कारण आता आम्ही घरापासून लांब बसतो, पण शूटिंग पण फॅमिलीच आहे, सो ती पण मजा. आणि दुसरा तुमचा प्रश्न होता महासंगम, खूप छान वाटतंय, एक्सायटेड आहोत, तुम्हाला दिसतंच येते. सो ऑन स्क्रीन महासंगम आहेच, ऑफ स्क्रीन पण महासंगम आहे, कारण इतर वेळा आम्ही सगळे आपापल्या शूटिंगला असतो. हे दोघं नाशिकला असतात, यांचं कुठे वेगळीकडे अंधेरीला शूट असतं. सो ॲक्च्युअलमध्ये महासंगमवाले फील्स आहेत.
अशोक, एकटं पडल्यासारखं वाटतं का रे? कारण का सगळेजण आपापल्या जोडीसोबत आहे, पार्टनर तर आहे पण खरा पार्टनर बोलतो ना की यार वाटतंय का असं?
आता हा आल्यानंतर जरा मला बरं वाटायला लागलंय.
अय्यो किती हा वाईट.
हो.
मला एकटं पाडलेलं आहे यांनी.
त्याला मल्हारने सिद्धार्थने आमच्या म्हटलं अरे नाही नाही ये ये असं आम्ही इन्क्लूड काळजी घेतोय आणि तो बघ काय म्हणतोय शेवटी.
मी माझी हिरोईन आलेली नाहीये, त्यामुळे मला असं त्यांनी असं म्हणलं यार याला नका घेऊ
हा ते आम्ही
आणि आम्ही कपल डान्स केले माहितीये.
यार मध्ये, असं करतात.
हो, आणि ह्याचा कपल
क्या बात है. हो,
आणि मी याच्यासोबत कपल डान्स केलेला आहे.
त्यांचं
<laughs>
खंत वाटते असायला पाहिजे होती पण.
असायला पाहिजे होती, पण आम्ही जो डान्स केलेला आहे भाऊ,
नाही, आम्ही ते सांगणार
हा.
आम्ही टक्कर दिलेलं आहे,
ना.
कुठला ते सांगणार नाही, ते तुम्ही बघा.
टक्कर. <laughs>
आम्ही सगळ्यात चांगला डान्स केलाय.
हो, खरंय,
बघितलं, बघितलं.
जे बात बंटी.
कुठल्या गाण्यावर केलंय ते सांग ना.
कोणत्या गाण्यावर केलाय?
नको, गाणं
हा,
नाही गाणं सांगू
नाही, गाणं
गाणं नाही
नको, गाणं सांगू नको.
नाही, गाणं नाही सांगत.
सांगायचं.
बडे मिया छोटे मिया.
अरे स्पॉइलर दे दिया,
ह्याला बोलतात खरा कलाकार.
नक्कीच.
स्पॉइलर दे दिया.
संकेत, तुला विचारायला आवडेल, जसं सिद्धार्थने सुरुवात केली की अशी कलंदर होळी तर मी अजूनपर्यंत खेळलो नाहीये, काय किस्से रंगतात गावाकडच्या होळीमध्ये आणि मिस करतोस का?
अरे भयंकर, कारण आतापर्यंत माझं मोस्टली होळीचा दिवस हा गावातच गेलेला आहे, बट गेल्या काही वर्षापासून जाणं होत नाही तिकडं. सगळ्या गोष्टी मिस करतो, मित्र वगैरे. आणि होळी म्हणजे अरे रे रे लिमिट नसतं, तुम्ही काहीही लावू शकता. म्हणजे बैलगाडीच्या चाकाला लावायच्या ग्रीस पासून तर तो जो सिल्वर कलर येतो जो की निघत नाही, दोन वेगवेगळ्या प्रकारचे असतात. एक असतो जो निघून जातो, दुसरा असतो जो निघत नाही. सो तो जो निघत नाही तो आवर्जून आम्ही घेऊन जायचो सोबत. आणि वंगण वगैरे लावताना म्हणजे ग्रीस वगैरे लावताना सुद्धा कधी स्वतःचे हात नाही खराब करायचे. एक काडी घ्यायची जाड, तिला कपडा गुंडाळायचा, त्या कपडा ग्रीसमध्ये बुडवायचा आणि मग दुसऱ्याला लावायचा. इवन म्हणजे माझ्या भावाची आणि माझी एकदा होळी चालू होती, आम्ही कलर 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 होळी म्हणजे वेळ आटोपला, आम्ही जाऊन आवरून वगैरे आलो मस्त होळी खेळून. आणि संध्याकाळी असं झालं की तो चिडवतोय मला, मी त्याला चिडवतोय. म्हटलं चला आता तुला दाखवतो. मग एक छोटी बकेट घेतली, त्याच्यामध्ये शेण टाकलं, शेणात पाणी मिक्स केलं, ते सगळं पाणी बनवलं, त्यांनी पण तेच केलं आणि एकमेकांच्या अंगावर फेकत होतो पाणी. सो एक पॉईंट असा आला, त्याच्या हातात बकेट होती, त्यांनी माझ्या अंगावरती शेणाचं पाणी फेकलं, मी बाजूला झालो आणि
बेकार बेकार.
बेकार.
मागणं जाताना जो एक बाईकवर माणूस चालला होता सगळं त्याच्या अंगावर उडालं. आणि त्यानंतर मग आम्ही दोघं तिथून गायब झालो. तर आमच्या घरच्यांनी ते भांडणं वगैरे निस्तरवले सगळे. नंतर मग थोडा घरी जाऊन
असं कॉन्ट्रोवर्शियल होळी खेळायचं असतं.
हा कल्पना त्याने दिल्यात काय काय.
असं वाटतंय हो, ह्यांच्यासोबत आपल्या कलाकारांसोबत अशी होळी खेळायला आवडेल तुला?
नाही नाही.
बोल बोल.
हा हा हा.
आता एवढा नकार आल्यावर मी मनातलं कसं सांगू? नाही नाही नाही, काय स्क्रीनवर दिसणारे लोक आहे, सगळ्यांना एंटरटेन करणारे लोक आहेत. म्हणजे मनोरंजन आजच्या काळात आपल्याला माहिती आहे मनोरंजन किती महत्वाचं आहे स्ट्रेसफुल जीवन जगत असताना. सो मनोरंजन करणाऱ्यांना दिसत राहिलं पाहिजे आणि असं चेहऱ्याला वंगण वगैरे लागलं तर अजिबात नाही दिसलेलं पाहिजे. तसं हा आमचा माणूस आहे, हा ग्रीसमध्येच असतो continue, he is a garage boy, त्यामुळे याला चालून जातं थोडंफार, पण हातापर्यंत ठीक आहे, चेहऱ्यावर नको.
काय सांगशील, किती मिस करतेस गावची होळी? कारण का गावची होळी आणि शहराच्या होळीमध्ये जमीन आसमानचा फरक असतो. गावामध्ये ती बोंब मारण्यापासून जी सुरुवात असते, काय सांगशील एकंदरीत?
सगळं तर संकेतने सांगितली गावाकडची मज्जा आणि खूप मजा येते गावाकडं. म्हणजे मी तर खूप वांड होते लहानपणापासून. मी असं काय पराक्रम केले ना की हे कलर लाव ते कलर लाव असं, पण मी म्हणजे भिजलेलीच असायची की होळी खेळायला तयारच की चला पाणी उडवा ह्याला दिवस. आणि गावात कसं असं बॅलर बॅलर असतात ना, सगळं उघडं, असं कोणाचे दरवाजे बंद नाही किंवा कोणाचे फ्लॅट्स नाही, काय नाही.
हो हो.
पिचकारी घ्यायची एखादी लहानपणी, ह्याच्या बॅलर मधनं त्याला डिवच, त्याच्या बॅलर मधनं ह्याला डिवच, आणि गावभर फिरायचो आम्ही आणि सगळीकडे कलर असे लागायचे आणि ती खूप मजा यायची.
हा हा.
असं कुणाच्या पण घरात जायचो आम्ही, असं खूप भारी वाटायचं आणि खूप मिस करते मी ते तालमीतले दिवस पण मी खूप मिस करते.
क्या बात.
तालमीत पण आहे ना आम्ही वस्तादांना दरबारीला भिवून पण होळीच्या दिवशी जी वस्तादांवर फोडायचो किंवा एकमेकांवर फोडायचो ती लय मजा यायची आम्हाला आणि खूप भारी वाटायचं.
हा. क्या बात.
वस्ताद पण सूट द्यायचे, पुढच्या दिवशी प्रॅक्टिस घ्यायचे तेव्हा भरून काढायचे, पण मजा यायची अशी.
नाही म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की आपण आपल्या आपल्या परीने होळी तर साजरी करतोच करतो. पण एक शेवटचा प्रश्न विचारतो, कारण का परत खूप साऱ्या पत्रकार मित्रमंडळांना तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत. प्रेक्षकांना जाता आता काय सांगेल, ह्या महासंगमामधून किती धमाल मजा मस्ती आणि ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना बघायला मिळतील? सिद्धार्थ.
आम्ही खरं तर अबोल प्रीतीच्या सेटवर आहोत आणि त्यांचा ड्रामा चालू आहे आणि त्यांच्या ड्रामामध्ये खूप मोठी गोष्ट उघडकीस येणार आहे. सो आम्ही त्याचा
की नाही ते आम्हाला माहिती.
की नाही? हा.
हा, सो त्याचा आता मी बोललो येणार आहे, तर ती उघडकीस येण्यासाठी आमचा किती सपोर्ट आमच्या मित्राला लागलेला आहे हे तुम्हाला कळणार आहे.
<laughs>
आणि आम्हाला भयंकर मजा आली एकमेकांबरोबर काम करून आणि पुन्हा पुन्हा असे महासंगम घडत.
हो,
हो.
फक्त 6 ते 10ची शिफ्ट नको लागू दे.
मनापासून अपेक्षा आहे.
लवकर जायला नाही पाहिजे.
<laughs>
नाशिकला पोहोचायची डेट आहे 12 वाजेपर्यंतचा टाइम दिला असं.
हो,
तर असं आहे.
काय सांगशील, किती धमाल मजा मस्ती प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे?
ही इथे जितकी तुम्ही बघताय याच्याहून दुप्पट तिप्पट, कारण आम्हाला खरंच शूट करताना मजा आली आहे, तर तेवढीच प्रेक्षकांना यायला हवी अशी अपेक्षा, इच्छा आहे. सो प्लीज बघा 25 तारखेला, 25 मार्चला 7 वाजतापासून सोनी मराठी, आणि कॉमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
नक्कीच नक्कीच.
असं सांगितलं तरी करता, असं करायची गरज नव्हती.
<laughs> हे बघा, हे असंच चाललंय.
म्हणजे काय, मी काय ह्यांनी जो आरोप लावला तो काय मान्य करायचा आहे की नाही करायचा आहे?
कुठला आरोप?
ह्या अभिनेत्रीसोबत मला इंटरव्ह्यू नाही करायचा आहे.
त्यांना विचार, त्यांनी आरोप केले.
अशोक, काय मान्य आहे आरोप, काय करायचं आहे?
नाही, मान्य नाही. मुळात खूप छान का वाटतंय, कारण आम्ही सगळे असे एकमेकांना कुठल्या तरी इव्हेंटला किंवा एक दोघ असं जणांना भेटलो होतो, पण एकंदरीत म्हणजे
हो हो.
सगळे एकत्र.
सगळेच जण एकत्र आलेले आहेत आणि जो काय आम्ही इथे मजा मस्ती करतोय, 2-3 दिवस झाले गेले आणि डान्स परफॉर्मन्स म्हणा किंवा तो ड्रामा म्हणा, तो सगळेच आम्ही सगळे एन्जॉय करतोय. सो खूप छान वाटतंय हा महासंगम करायला. त्यासाठी सोनी मराठीचे खूप खूप आभार. सो मजा येणार आहे तुम्हालाही.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास आपण इकडे थांबूया. जाता आता माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद आमच्यासाठी नवीन नवीन मालिकेमधून नवीन नवीन ट्विस्ट अँड टर्न्स घेऊन आल्याबद्दल.
Thank
Yes, धन्यवाद धन्यवाद
Thank you
you, thank you so much.
धन्यवाद.
तुम्हाला पण.
Thank you.
Thank you.
Happy Holi,
Happy Holi.
तुम्हाला पण
होळीच्या
Thank you.
होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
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 और.
हां.
छोटे मिया.